वाढदिवसाचा केक अतिशय आवडीने खाणारे अनेक जण आपण पाहिले असतीलच. विशेषतः लहान मुलांना केक खाणं फारच आवडतं. मात्र आता पंजाबमधून समोर आलेल्या एका प्रकरणामुळे सगळ्यांनाच हादरवून टाकलं आहे. पटियाला इथे राहणाऱ्या एका कुटुंबाचा दावा आहे की त्यांच्या 10 वर्षांच्या मुलीचा वाढदिवसाचा केक खाल्ल्यामुळे मृत्यू झाला. हा केक ऑनलाईन ऑर्डर केलेला होता. तिच्या मृत्यूच्या काही तास आधी घेतलेला एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावरून समोर आला आहे, ज्यामध्ये ती तिचा वाढदिवस साजरा करताना खूपच आनंदी दिसत आहे. व्हिडिओमध्ये मुलगी अगदी व्यवस्थित दिसत आहे. तिच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे की केक खाल्ल्यानंतर तिची प्रकृती बिघडली. काही तासानंतर तिचं शरीर थंड झालं. त्यांनी तिला रुग्णालयात नेलं तेव्हा त्यांना समजलं की मुलीचा मृत्यू झाला. या प्रकरणात केक कुठून आणला याचा तपास करणार असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. तसंच मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे. तिचं नाव मानवी असल्याचं सांगण्यात येत आहे.